कालपासून महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे. काल समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नसून एक उत्तम प्रशासक होता असं वक्तव्य केलं होतं. त्यावर सरकारकडून आज विधान भवनाच्या पायऱ्यांवर अबू आझमी यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यात येत आहे. तसेच आज विधान भवनात एक वेगळा नजारा पाहायला मिळाला. सत्ताधारी आणि विरोधक पायरीवरती एकाच वेळी आंदोलन करताना दिसलेत. विरोधकांकडून धनंजय मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी होत होती.
काल विधान भवनामध्ये समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबवरती वक्तव्य केले होते. ते क्रूर प्रशासक म्हणजे उत्तम शासक होते असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं होतं. त्यालाच घेऊन सत्ताधाऱ्याकडनं आज विधान भवनाच्या पायरीवरती आंदोलन करण्यात येतं. माझ्या मागे पाहू शकता, एक आगळा वेगळा नजारा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे सत्ताधारी जे अबू आझमीच्या विरोधात जे आंदोलन करत आहेत, पायरीवरती आंदोलन करत आहेत व विरोधक हे महायुती होते मुंडे, कोकाटे, मुंडे असं धनंजय मुंडे व कोकाटेंवर ते जे आरोप आलेले आहेत त्यांचा राजीनामा घेण्याचा ते मागणी हे करत आहेत. विरोधकांकडनं सुद्धा हे मागणी करत आहेत. विरोधकांना आज धनंजय मुंडे जर राजीनामा नाही झाला तर आज ते विधी अधिवेशन हे चालू देणार नसल्याची विरोधकांना कळत आहे. कॅमेरा पर्सन मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
Manenagar Rendhale इथे रहिवाशी विकास विलास सूर्यवंशी या 38 वर्षीय व्यापाऱ्याने आपल्या चांदीच्या दुकानात फाशी घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. झोपण्यासाठी आज दुकानात जातो असं सांगून रात्री घरातून निघून गेला. सकाळी शेजारील दुकानदार अमोल गोंधळी यांना त्यांचं दुकान उघडं दिसलं. त्यांनी खिडकीतून आत डोकावून पाहिलं असता विकास सूर्यवंशी यांनी चक्क गळफास लावून घेतल्याचा निदर्शनास आलं आणि त्यांनी तात्काळ विकास यांचे चुलत भाऊ पिंटू सूर्यवंशी आणि हुपरी पोलीस स्टेशन यांना घटनेची माहिती दिली. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. विकास यांच्या मागे आई, वडील आणि पत्नी, त्याचबरोबर एक मुलगा आहे. पुढील तपास हुपरी पोलीस करतायत. हत्या झाल्यानंतर अधिवेशनात सर्वच आमदारांनी आवाज उठवला होता असं वक्तव्य आमदार आदित्य ठाकरे यांनी केलंय. तर आम्हीच नाही, नमिताताई असतील किंवा धस असतील, सर्वांनीच राजीनामा मागितला होता. संतोष देशमुखवर जे काही झालंय ते अत्यंत भयंकर होतं. मुख्यमंत्र्यांचे हात मैत्रीच्या कारणांनी बांधले होते असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
आदित्यजी, अखेर राजीनामा झालेला आहे, परंतु या राजीनाम्याला उशीर झाला का?
मला वाटतं राजीनामाच काय अच्छा, त्यांचं अजून चालू आहे.
अजून झालेला
एक्सेप्ट झाला मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं.
बोलू का?
त्यांनी केला का? राज्यपालांनी एक्सेप्ट केला का? मुख्यमंत्र्यांनी एक्सेप्ट करून राजीनामा होत नाही. आपल्या घटनेत आहे. पाठवणं आणि एक्सेप्ट होणं याच्यात फरक आहे. काय सांगताय तुम्ही? इतके सिनियर लोक आहात तुम्ही.
आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना कळत आहे की धनंजय मुंडे मंत्री महोदय यांचा राजीनामा घेतलेला आहे. हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी आलेली आहे, पण आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही. खरं तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे. एकंदर महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात. कुठे लहान मुलींवर अत्याचार, कुठे महिलांवर रेप होतो. मग तिथे गृहराज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ऍक्शन करू शकत नाही. बसमध्ये एखादा रेप होतो आणि मंत्री सांगतात आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेसचे कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतोय. तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल, साधारणपणे डिसेंबरपासून हा विषय सुरू आहे. खून कधी झाला, त्याच्यानंतर जे अधिवेशन झालं, खून झाल्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता, जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता. आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते अक्का म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. पण ते काही न देता, बरं आम्हीच नाही तर भाजपचे देखील नमिताताई असतील, धसजी असतील, हे देखील स्वतः भाजपचेच आमदार राजीनाम्याची मागणी करत होते. भाषणं झाली, प्रत्येक बाजूनी भाषण झालं, प्रत्येकाने भाषणात जी काही त्या संतोष देशमुखवर जे काही प्रकार झाले होते, अत्याचार असतील, एकदमच भयानक प्रकार, म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हतं आपण, असं सगळं भयानक याचं वर्णन केलं. जितेंद्रजी आव्हाड यांनी देखील आपल्याला आठवत असेल भाषण करून संपूर्ण हाऊसला स्तब्ध केलं होतं. पण हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री कुठेतरी ऐकून घेतील आणि न्याय देतील. पण मुख्यमंत्र्यांचे हात कशासाठी बांधले होते, कोणी बांधले होते, मैत्रीच्या नात्यात बांधले होते, कोalition धर्मामध्ये बांधले होते, कुठच्या कारणामुळे बांधले गेले होते आम्हाला माहित नाही. पण आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही न्याय देऊ, चौकशी लवकरच लवकर पूर्ण होईल. डिसेंबर संपूर्ण गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, आज मार्चमध्ये हे अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल जे भयानक फोटो आलेले आहेत, मला वाटत नाही महाराष्ट्राने कधीही अशी हत्या पाहिली असेल. सगळेच हादरून गेले. म्हणजे काल रात्री ते पाहताना देखील, व्हिज्युअल पाहताना देखील डोळ्यात पाणी होतं. अजूनही विचार करू शकत नाही की त्या परिवारावर आता हे सगळं पाहून काय त्यांच्या मनात असेल, काय त्यांचं हृदय काय असेल त्यांच्या मनात, खरोखर कळत नाही. माझंही मन हलून गेलेलं आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात एक तरुण सरपंच असेल, तो कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मुलगा असेल, कोणाचे वडील असेल, सगळ्यात महत्त्व म्हणजे भाजपचे पण कार्यकर्ते होतच ना ते. आज आपण काही लोकांना पाहतो, काही चिरीमिरी लोक आहेत जे सांगतात, धमक्या देतात की आम्ही फंड नाही देणार सरपंचांना, असं करू तसं करू. सरपंचांना न्याय द्या पहिला. आज जर ह्या सरपंचाला न्याय नाही दिला तर मग आपण राज्य म्हणून चाललोय तरी कुठे? भाजपची एक टॅगलाईन होती, महाराष्ट्र तर थांबणार नाही, पण हा महाराष्ट्र ज्याच्यात गुन्हेगारी सुरू आहे तो थांबलाच पाहिजे, थांबवलाच गेला पाहिजे. आणि म्हणून आमची सर्वांची मागणी हीच आहे की फक्त एका मंत्र्याचा राजीनामा नाही, त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे. कारण काल अजून एक बातमी कानावर येते, ते मुख्यमंत्री स्वतः एका लाल गाडीत बसून उपमुख्यमंत्री महोदयांच्या घरी गेलेले आहेत, अजितदादांच्या घरी गेलेत आणि बैठक झाली की आता राजीनामा स्वीकार करायचा की नाही करायचा, राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा. खरं तर मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं, राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता, हकालपट्टी केली पाहिजे होती. पण आता इथे थांबून चालणार नाही. आपण पाहतोय बीडमध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राला न्याय मिळणार की नाही अशी आज परिस्थिती आली.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी तो स्वीकारला. मी 2.5 महिन्यांपूर्वी म्हटलं होतं, मात्र नुसता राजीनामा स्वीकारून चालणार नाही, तर त्यांची हकालपट्टी व्हायला हवी. या प्रकरणाचा सखोल तपास व्हायला हवा, यात आणखी आरोपींवरही कारवाई व्हायला हवी, बीडमध्ये शांतता हवी, अशी प्रतिक्रिया खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली आहे.
सर, बीड प्रकरणात आपण पाहिलं तर राजीनामा हा आता स्वीकारलेला आहे. कसं पाहता, एकदम क्रूरपणे ही हत्या करण्यात आली होती आणि त्याचे पडसाद देखील संपूर्ण राज्यात उमटत आहेत.
धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला. मी 2.5 महिन्याच्या अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्रात मी होतो ज्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंना नुसता राजीनामा त्यांनी द्यायला नाही पाहिजे, तर धनंजय मुंडेंची हक्कलपट्टी व्हायला पाहिजे होती. असो, 2.5 महिन्याच्या नंतर त्यांनी राजीनामा दिला, पण राजीनामा देऊन विषय संपत नाही. सरकारने ज्या पद्धतीने SITच्या माध्यमातून असेल किंवा ना अनेक यंत्रणाच्या माध्यमातून असेल जो तपास केलेला आहे, ह्याच्यापेक्षाही पुढे जाऊन सखोल तपास होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तो वाल्मिक कराडाच्या पासून आणि कोणकोण त्याच्यामध्ये लोक हे दडलेले आहेत या क्रूर हत्येच्या माध्यमातून, किंबहुना हे जी दहशत या बीडमध्ये निर्माण केलेली आहे हे सगळ्यांना पुढे आणणं गरजेचं आहे. म्हणून नुसतं धनंजय मुंडेचा राजीनामा झाला याच्यावर चर्चा न नुसतं चर्चा चर्चा करत राहण्यापेक्षा पुढं सरकार काय करणार आहे आणि ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे आणि ते काल समोर अनेक पिक्चरच्या माध्यमातून, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेले, तुम्ही नेमकं पुढं कसं जाणार आहे ह्याच्यावर सुद्धा सविस्तर पद्धतीने सरकारने सांगावं. इथं कोणाचं अभिनंदन, कोणाचं कौतुक करण्यापेक्षा महाराष्ट्राला, या शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरच्या महाराष्ट्राला न्याय मिळण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सगळे निर्णय घ्यावेत अशी माझी सरकारला सूचना आहे.
ज्या पद्धतीने क्रूर जे फोटो आहेत ते समोर यायला इतका वेळ का लागला असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो.
आज राजीनामा झाला असला तरी फोटो
नाही, निश्चित आहे. मला तर असं आठवतं की मी पहिला ज्यावेळी गेलो तो तिथं गावी, आणि गावी गेल्यावर मी पहिला होतो महाराष्ट्रात ज्यांनी सांगितलं की वेळ घालू नका आणि राजीनामा म्हणजे यांची हकलपट्टी करायला पाहिजे. 2-2.5 महिने घालवलेत आणि वर हा माजी मंत्री म्हणतो की माझ्या वैद्यकीय माझ्या अडचणीच्या मी राजीनामा देतो. किती मगरूरपणा आहे हा. म्हणजे एवढं होऊन सुद्धा हा मगरूरपणा, ह्याच्यावर का कोण बोलत नाही? देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, पहिल्या दिवशीपासून मी सांगत होतो. काल सुद्धा अजितदादा म्हटले नंतर बोलतो, नंतर बोलतो. देवेंद्र फडणवीस सुद्धा नुसतं ऐकून घेत होते. आणि म्हणून महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने, मला कुठल्या दुसऱ्या राज्याशी तुलना करायची नाहीये, पण महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र ठेवायचा असेल तर कडक ते कडक कारवाई पाहिजे. राजीनामा नुसतं घेऊन चालणार नाही.
एकीकडे हे प्रकरण होत असताना दुसरीकडे.